काय बाई ही मामी आहे, नुसतं माझ्या मामाच्या जीवावर बसून आहे इथं खाती. एक तर माझा मामा एवढा चांगला आहे म्हणून मी इथं आले, नाही तर मी कवाच गेले असते.
अय, थांब, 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 थांब.
असं काम करायला लागलास तू, गाडी पडेल गेल्या.
आज मला यायचं, कुठं चालले मला यायचं.
अरे तू ग बस, तुला काय करायचं? आम्ही आहेत ना, आम्ही कशाला आहे?
आ, तुम्ही काय यायचं नका बाबा.
अरे
अरे तू शांत बस ना. अरे आम्ही आहेत ना, तू जुगाड लावून देतो.
आज जुगाड लावून देतो का?
बस.
मला बाबा यायचं मला.
अरे आम्ही आम्ही असलोस तू कशाला भेटतो?
अरे अरे आम्ही आहेत ना, तुला काय करायचं त्याच्यावर? तुला आमच्या तुला आमचा विश्वास आहे का?
हो, नको मला यायचं.
हा
नका नका मला यायचं, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या.
आमचा विश्वास आहे का ना? तू बस, तू बस, तू बस.
बस गप, चल जाऊ दे विजय, जाऊ दे.
अरे मला जाऊ द्या ना.
अरे तू बस रे बाबा, दोन मिनिटं बस.
तुला काय करायचंय? आमचा विश्वास नाही का तुला?
आमचा विश्वास
अरे विश्वास आहे पण नाही तर लावून नका नका म्हणलं.
ये, किती केली बघ.
ए,
कशाला जायचं बाबा, नका रे.
शांत बस बाबा.
काय बाई किती ऊन आहे ग. ह्या असल्या उन्हामध्ये मामा इकडे कामाला आला. घरी बसायचं का नाही त्या मामाने? एक तर एवढ्या सुट्ट्यामध्ये आले म्हणलं मामाच्या गावाला जाऊन मज्जा करता येईल, तर ती मामी पाठवायला लागली रानामध्ये मला.
रे तिचा मामा रे आगाव रे, लेट बादा बादा मारी मन नको तिकडे.
ए, गणप्या चल चल चल.
अय मला नाही यायचं.
कामून यायचं नाही?
अरे नका मला नाही यायचं रे. अरे मला नाही यायचं बाबा.
अरे कशामुळे यायचं नाही? अरे आम्ही आहेत ना तुला.
आज तिचा मामा रे आगाव रे बाबा.
त्या मामाला आम्ही बघून घेतात, तू ताण घेऊ नको.
अरे का बघून घेतात माझ्या डोक्याला नका ताण देऊ, मी मोहन चाललो.
अरे चाललीच ना. ए गणप्या,
गणपी आहे
मला यायचं बाबा.
अरे ऐक ना, चल ना.
बरं ऐकतो तुमचं, चला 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 पप्पू चला.
बाबा, तुझ्या पाया पडतो बाबा, चल चल. अय, अरे गणपी, अय, गणपी,
अरे मला नाही यायचं.
अरे
तिच्या मामा ताई बघून घे.
अरे मला नाही यायचं.
चल बरं, चल
चल.
अरे मला नाही यायचं.
चल चल चल
अरे मला नाही यायचं. ए यार मला यायचं नाही रे.
चल
ए, ए, ए. तुम्हाला दिमाग आहे का रे? अरे मला नका ना बाबा, तुमचे पुढे का हणू हणू घेऊ का नका म्हणतोय मला.
चल ना. बरं ऐक, ती मामाच्या रानात गेली बघ, तिथे नाही पाण्याचा थेंब पण नाही.
हा आज तू मामा असला वावरत तर काय होईल?
अरे तू बाटलीत पाणी घेऊन ये, तर ती बघ तिला दी, झटक्याला पोरगी पटली तुला.
हा
चल
माझ्या तर मामाच मला भीती वाटायची म्हणलं का रे.
काय ते तू पाणी दी फक्त.
चुकले मी. बाई, मामा बी दिसेना गेले, कुठे आहेत काय की बाबा आता. काय की बाई मामा दिसेना. मामा,
त्या बघ त्या बघ ते येड मामा मामा करायला लागली. हे काय मामाचं वावर आहे होय?
ओ मामा, जातोय का नाही बाई आवाज? मामा,
ऐ, सागरे याला.
तिला कुठं माहिती तिच्या मामाचं वावर आहे.
ए, काय काय काय
धर.
काय
चल मला.
आम्ही इथंच आहे, आम्ही इथंच.
होय, हिजे वाजतंय पाणी आणि होतंय मोकळं.
हा आता नुसती मजा बघू दादा.
याला काय माहिती.
हो, आता नुसती मजा बघू.
चालू की.
माग काय तू असायला लागले का नो? माझ्या तिथं काही बी आलेच असती बाबा, काही करीत आता डोकं चलतंय का ना आपलं काय मग.
बाई मामाला आवाज दिला तरी बी मामा कुठं आहेत काय माहिती बाई. हे हेच रान आहे का कोणते रान आहे मला काय समजूनच गेले. एवढं ऊन पण लागायला लागलं, लय तहान लागली बाबा. आता मी त्या मामीनं पाण्याची बॉटल बी नाही दिली, तिला कळू नाही का? तहान लागली बाई मला. रान कोणतं आहे काय माहिती. हे वाटतंय जरा ओळखीच, इकडंच बघते आता, बसते का झाडाखाली, कट येते मला शोधत.
काय तू असायले काय मग पाठी मग हे पोरं गेलेत नाहीये, गेले तर गेले मला लावून हे लपत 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 कुठं लपत काय ते येवा नाही गरम मा पाठी माग नाही मुलीच अवघड करते.
बाई हे शेत आहे का वावर आहे नेमकं काय बाई? असू दे, दोन्ही एकच आहे. पण इथं कुठं तरी हिर होती मामाच्या रानामध्ये, मग काय पाणी तिथं तरी असन का नसन काय माहिती बाबा. बाई लय ऊन लागले यार, मला लय तहान लागली. नाही मामीला कळू नाही का, का लहान आहे का, तिला काय कळतच नाहीये. इतकी तहान लागली मला, एवढ्या उन्हाचं पाठवलंय. ओ इथं कुठं काय पाण्याचं नियोजन आहे का हो? मला लय तहान लागली माहिती का? ओ कळतंय का मला लय तहान लागली. अहो लय मी चलत आले हो, माझ्या मामीने एवढ्या उन्हाचं मला पाठवलंय. तुमच्याकडे तर बॉटल दिसती, पाणी आहे का त्यात? पाणी, अहो पाणी आहे का? पाणी पाणी आहे ना तुमच्याकडे?
काय पाणी?
हा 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 हा.
चालेल ते.
हा हीच आयडिया मी आपण केली ती बघ.
हो
तो मला लय मार बसला होता.
आता बघ कसं रेटे का त्या.
आता त्याला मी मार
आता ओकेच कार्यक्रम आहे त्याचा.
कार्यक्रम
लय तहान लागली होती. लय तहान लागली होती. मामीने एवढ्या उन्हाचं पाठवलंय.
आपली आयडिया कधी फेल गेली का?
नाही.
कधी सक्सेस झाली का?
नाही.
दिटाळी.
लय तहान लागली.
हा
आपली आयडिया सक्सेस होली फेल होली?
आता हे तुला माहिती, तू याच आयडिया होती ना ती.
मिळाला का ना?
पहिला हे आयडिया जरा उरपाटीत झाली बघ.
ती मामी एवढ्या उन्हाचं पाठवलंय मला, तिला कळत पण नाही. पाण्याची बॉटल टाकायची का नाही याच्यामध्ये? पाण्याची बॉटल बी नाही टाकली. लय बरं वाटलं. फ्रीजच्या पाण्याशिवाय बी पाणी पित नाही, पण कसं का असं भेटलं, महत्व त्यालाच आहे. बरं भेटलं. धरा तुमची बॉटल, झालं पाणी.
अरे त्या येड्याने तर ती गेली बी. त्या येड्याला काहीच कळलं नाही. बोल त्याला, त्याला बोल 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 त्याला,
कुळकुळा झालाय त्याचा. ए इकडे इकडे चल. ए गणप्या, गणप्या इकडे.
ये इकडं.
काय झालंय?
त्याला काय लागला अजून पाच किती.
अरे पाळण्यातलं लेकरू सुद्धा हुशार असते. अरे तुला तर काहीच कळत नाही ना बाबा. गेली ती.
काय झालं मग? ती गेली तर जाऊ दे की तिला. मला फक्त सांगितलं तुम्ही पाणी पाच तिला, मी पाजलं.
अरे पण तुला पटव म्हणला होता, तुला बोलायचं तिला, तू बोललाच नाहीस. असा गप उभा राहिला तर आम्ही बघतच मागत तुला. अरे ह्याच्याच्याने काहीच व्हायला नाही बाबा.
त्याला किती भारी आयडिया दिली आणि गप जाऊन उभा राहिलो असं.
हो
आणि मी पाणी पाजलं की
आणि निवळ येडा बैल नाही.
अरे येडा भोकाच्या, तुला कळतंय का बघ? स्वतःच्या बुद्धीचाही वापर करावा लागतोय ना. तिला कसं पटवायचं हे तुला कळत नाही का रे?
तुमच्या मायला तुमच्या.
ए तुमच्या मायला मायला म्हणजे आम्ही चांगली तुला आयडिया द्यावा पुन्हा आमच्यालाच मार पुन्हा.
हा काय काय दिली?
मग
फक्त म्हणलं तिला पाणी नेऊन पाणी काय दिली आज?
हा मग काय नुसतं जाऊन पाणी पाजून आलास का काय?
का मग काय करू?
पुढचं बोललं तिला काय.
पुढचं बोल ना तिला कसं पटवायचं काय का हे बी आम्ही तुला सांगावं.
अरे तुम्ही आता दुकाना खाऊ फक्त मला नुसतं का ना म्हणला तर तिला फक्त जाऊन पाणी पाहिजे.
जाऊ दे, याचा दिमाग नाही, चल जाऊ दे.
येडायस काय रे? आम्ही तुझ्यासाठी मरमर करायला लागला तर तू जाय जाय तिकडे.
अय अरे मला अय नुसतं सांगून द्या की काय ते.
काय
अय ऐका ना, अय तुमचं मी ऐकतो.
काय
पण मला डबल सांगा ना काय
काय
ऐकायची का?
ऐकतो, खरंच ऐकतो.
आमच्या शब्दाच्या बाहेर गेला नाहीच पाहिजे.
नाही खरंच जात नाही मी.
गेलास तर आमच्या इतकं वाईट नाही.
आज जात नाही म्हणतोय की मी.
या बा तिचे फोटो आमच्याकडे आहेत, तुम्ही पाणी दिलेलं.
पाणी पाजलेला साऱ्या गावामध्ये आम्ही फोटो दाखवितात.
हा बोबाटा करू भाऊ तुझ्यावर.
हा हो हो
आपण ह्याच्यासाठी सगळी मरमर करावा, हे आपले उलट ते पुन्हा काय अर्थ नाही.
काय अर्थ नाही, काय उलटलोय मी? सांगितलं तुमच्या मी गेलो. अरे मायावरच आहे का तुमच्या?
अरे थोडा चल चल बरं, काय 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 घेऊन आपल्याला?
अरे बाबा, अरे बाबा, मी खरंच ऐकतो, फक्त काय सांगा मला.
काय सांग बरं, सांग तूच सांग.
तुम्ही अर्ध सांगतात अर्ध तुटात.
तुला आमच्या शब्दाच्या बाहेर जाया जमणार नाही बघ.
नाही जात मी, करतो.
आम्ही जसं सांगतो तसं करावं लागल.
हा
तुला काय करा, तुला लग्न तुला लग्न त्याच पुरी सगळं लावून देतात, फक्त तुला जसं सांगन तसं ऐकावं लागल.
हा
हो हो हो,
हा चालतंय का? हा चला मग चल.
चला चल मग चल.
माझ्या संग गद्दारी करू नका बरं.
अरे नाही तयार करीत तुझ्या संग गद्दारी.
गद्दारी नाही बाबा भामट्याचं
चल
अय आज तुमच्या पाया पडतो रे माझा, ऐका रे, तुमच्या पाया पडतो.
काय नाही खरं. बरं ऐक, तुला जो पोरगी पटवाय सांगितलं पटवणार नुसतं जाऊन टकमका बघायला, तिचं काय फिलिंग असती.
हा हा, कशाची फिलिंग असती? ठेव काय म्हणला माहिती तुला?
हा, काय म्हणलं ते?
हे नुसतं म्हणला वा काय ना तिला फक्त जाऊन पाणी पाच. काय म्हणला, काय करायचं होतं मी?
समजा तुला पाच पाकोडचं ताट वाढलं, तुला नुसतं म्हणलं ह्याच्याकडे बघ, तू जी बाहेर येणार का नाही?
हा हम्म ये ऐका, गुलाबजामुन म्हणलं तर येईनच नाही.
अरे मग तुला कळलं कसं कळलं कसं नाही खायला? चल याचं काय काय नाही हिजा त्याला सांगू सांगू मला तर कटाळा आलाय बघ.
अरे इतकं मग नीट सांगायचं तुम्ही. ए ए ऐका ना माझं,
अरे बाबा जाऊ दे तिकडे, चल
काय घेते नाही नाही
ए ऐका ना, इथून पुढे नाही रे होणार.
चल.
ए खरंच रे, इथून पुढे खरंच नाही होणार. एकदा सांगा.
नाही होणार, नाही होणार.
नाही नाही, एकदा सांगा काय तर मला.
हिजा हिजा इकडे ऐक, त्याला आयडिया नंबर दुसरी सांग ना, की आपण ह्याला केलेली.
आयडिया सांगायची,
कुठं
ती आयडिया सांगायची.
हो
त्याला काय सांगून उपयोग नाही.
खरं खरं यार, लय भारी असले सांग ना यार.
अरे पहिल्याच आयडिया मध्ये फेल झाला ह्यो.
ऐक नाही
हा जाऊ दे, सांग बाबा
आता नाही होणार यार, खरंच
सांगायची
सांग.
आता नाही होणार.
पण ऐक, आमच्या दोघांची नाव आली नाही पाहिजे मध्ये.
ऐक. हा
नाही ना, नाही येऊ दे मला.
हा समजेल ना आयडिया?
अशी कर.
हा
अरे पण माझ्या ती ना बाबा आले व्हायची.
आयडिया होत नाही.
चल चल चल
हा नाही होत माझ्या नाही.
चल
अय दुसरी सांग ना कोणती तरी.
ह्याच्या का
अय अय दुसरी सांगा ना कोणती तरी. अय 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 ऐका ना, दुसरी सांगा कोणती तरी.
काय नाही काय नाही तुला सांगायचं. तुझ्या आयट्याच्या नादी लागू नको राव तू.
अरे दुसरी सांगा ना कोणती तरी सांगा ना.
तुला आम्ही दुसरी आयडिया सांगितली, तुला पटाना गेली.
मग इतके नका ना अवघड सांगू, तुम्ही सांगा ना कोणती
जाऊ दे, जाऊ दे आपलं,
जाऊ दे सांग.
तरी.
जाऊ दे. अय गणपे ऐक मात
ऐक गणप्या इकडे बस. समजली तुला आयडिया?
चालेल ना,
गणप्या आयडिया समजली का?
काय दे कवा सांगितली?
हा घ्या बाई घ्या हाणून. तुझ्या अरा तू ह्याच्या नादी लागू नको. चल बरं, काय काहीच घेणं नाही
चल
अय कवा सांगितली आहे मला?
आपल्याला.
चल जाईन ती.
चल गणप्या
कुठे
तिचा मामा काय तिला घावला नाही.
पळ पळ इकडे गणप्या.
माय गावाशी राब राब राबावं लागतंय नाही तर कोणत्या मायला पत्ता नाही. अरे
खुशाल बसला तुम्ही तर.
मग काय करू
काय करू म्हणजे? ती पोरगी कुठे आहे?
आता? पोरगी तुला पाटली असेल खाते रानात.
खालच्या वावरात काय करायला लागली? खालच्या वावरात तुम्ही वरील, ती पोरगी खाली.
अरे तुझं मला ताण काढला घेऊन घेऊन गोष्ट कर.
हा, तुझ्यावर तर मायावर तर काढायला लागलीस माझी, कुणावर काढू?
अरे मग आताच आताच वावर तुम्ही आणून बसलोच मी. हे काय पाय पाणी टाकले ते मी.
आताच आलाय. कशाला कशाला पाय आणून टाकले? ती पोरगी कुणकड बोंबलत फिरायला लागली, तिच्यावर लक्ष देता येत नाही तुम्हाला?
मग तू घरी काय करतीस?
तू घरी काय करतेस माझी?
तू लक्षात लावू तुला पुन्हा
डोक्यावर घेतलंय ना तिला तुम्ही. ती ऐकते का माझा एक शब्द तरी?
कशी ऐकत नाही?
कसं ऐकत नाही माझी?
काही आपलं सांगत दिसतो.
काही बी सांगत राहते.
अरे बाई माणसाचं काम लेकराकडे लक्ष ठेवलं पोरीकर, गाड्या माणसाचं काम पोराकडे लक्ष ठेवणं असतंय.
बाई माणसाचं काम फिरते आता त्या पोरीच्या मागात सारखी.
आपल्या का पाहते काय कुठलं तरी.
हा, तिला रानात पाठवलं होतं भाकर घेऊन जा बाई तुझ्या मामाची म्हणून.
बरं का बस, पाय पडतो का बस, कटकट लावू नको.
गबस तुया पाय पडतो,
एक तर कामाला येत नाही, खाऊ खाऊ बसलीस घरी
खाऊ खाऊ बसतीस घरी, आणि तिला कोण सांभाळील?
सांभाळीन.
आताच म्हणायला लागला की तिच्यावर लक्ष ठेवी जा.
बरं चल धरते काहीतरी बघू ते घरचं.
धर चल काहीतरी बघू दे. बघत बसा तुम्ही त्या पोरीला, बघू द्या मला कुठं गेली ती.
अरे घरचं बघू का तिच्याकडे बघू का तुझ्याकडे बघू?
म्हणूनच म्हणलं बघू द्या मला ती कुठं गेली बोंबलत ती.
बाई मामा कुठं गेला ग? वाढून झालं हुडकीत. अरे
पाणी
ए काय झालं तुला?
पाणी पाणी पाणी.
अय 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 तुझं नाव काय? काय झालं तुला? अरे तुला काय झालं? अरे तू तोच ना मला मग ते रानामध्ये पाणी दिलेलं तू बॉटलीमध्ये, आणि तुझ्यापाशी ते तुझ्यापाशी तर पाण्याची बॉटली होती ना, तुला काय झालंय?
हा हा. माझी पाण्याची बाटली होती, पण त्या माझ्या पाण्याच्या बाटलीत माझं औषध होतं, मला दमा आहे, ते तू पिलस त्याच्याने मला
हा हा काय दमा? ते तुझ्या औषधाची. तुला बोलाय काय झालं? आता मी कुठून पाणी आणू? मामा पण नाही इथं. ए तुला बरं वाटते? थांब मी पाण्याचं बघते कुठेतरी.
मला अवघड झालंय, माझं लय अवघड झालंय, माझं अवघड झालंय.
मामा मामा कुठे गेले? मामा ए थांब तो, तू इथं. हो शपथ, तू थांब इथं. मामा मामा
त्या पोरीकडे थोडं लक्ष द्या की. जमाना असला निघालेला आहे, गावातले टवाळक्यात पोरं फिर ऐक.
हा?
काय करते घरी बसून?
तू काय करतेस म्हणजे?
मामा मामा मामा
हा तुला दिसते का समजत ना तुला?
हा, तुला एक लेकरू स्वतःच बी आहे आणि लोकांचं बी आणून ठेवलं आणखी.
अरे वा,
मामा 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 ते ते पोरग
लोक जाऊन ठेवलं. अरे
बघा ऐका, पोरगा पोरगा लागली करायला.
काय ते पोरग
हा कोणा पोरा संग होती दिवसभर आहे का?
कोणा पोर संग होती दिवसभर?
हा मग पोरगा
पोर
तुम्हाला आखी नाही तुम्हाला
पोरगा आम्हाला तर अकली नाही का?
अहो आई मामी ऐकून तर.
चला चला येत नसताना नकटे कुठं तोंड काळा करीत होतीस हा?
अहो ते पोरग त्यांनी मला त्यांनी मला
तुझ्या अगोदर आले मी रानामध्ये. त्याने मला त्याने मला हा तिला बोल नको ग बसू गा.
तिला बोललो काय का तू का? तिकडे काय तिकडे काय चुकलं? तिकडे काय चुक नाही.
अहो
काय चूक नाही, हा काय चूक नाही.
हा तिकडे काय चुकत आहे का
घ्या तिला डोसक्यात.
तुला?
ही दिवसभर कुठं पोरा संग कोणी होती काय माहिती.
ते ते पोरग ते
चला ते चला येत
कोणतं पोरगा?
त्या ते पोरग तिथं तिथं ते पडलं.
नसताना चलत आले मी. बघा ऐका, पोरग प्रेमात पडला.
अरे कोणतं तुझं ऐकून घेऊ मी, तू ऐकू का हिचं ऐकू?
मग कोणाचं कोणाचं पडलं का नाही पोरग प्रेमामध्ये? सांगत होते की मी इतक्या दिवस तिला बघा तिला बघा म्हणून.
प्रेमात पडलं ते नाही काय?
ऐकते का माझा शब्द तरी?
प्रेमात नाही.
अरे काय तुम्ही काय करला त्यांचं तू बस
शब्द प्रेमात नाही.
थांबा थांबा थांबा.
कशाचं थांबा ना ते कुठं होते दिवसभर आहे का? हा
गाव तिला बोललो का काही?
अहो मामी ऐकून घ्या.
काय ना नाक हे करायला लागली की
मामा ते पोरग
हा
घालवायला लागली की
ते बेहोश होऊन पडला, त्याला कसं तरी तिथं पडला तो.
बघ
बेहोश होऊन तिच्या प्रेमात बेहोश होऊन पडलं माहिती ते.
हो काय बघ काय म्हणशील तर.
हा ठोका देईन बघ. घ्या डोक्यावर. नाक नाक राहायला लागलं का गावात तिच्या नादामध्ये?
थांब थांब तिला विचार, थांब थांब, काय बोललो नको.
पोरगा फिरगा काय नाही, चलो का घरी?
काय थांब थांब बोललो, थांब तू.
काय नका लोकांचा लेकरून घेऊन सोडायचा आपलं आपलं आपण जगता तेवढंच बस झालं.
अगं तू काय अरे पण सोड ना ते ये ना बघ तू का.
नाही चल चल घरी, चल घरी,
नाही अहो
थांब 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 थांब
चल
मामी ऐका
थांब थांब, ऐक ना, थांब थांब थांब.
चल घरी. अहो, चल का चल चल तू तू चल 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 तू चल.
मायला हिला का करू का हिला? अरे ठाकले ते
अहो मामी
अहो ऐकून घ्या, ऐकून घ्या.
थांबा काय थांब ना तू.
एक तर हिला तर ठेवा नाही तर मला तर ठेवा. सांगायला लागले तुम्हाला, नाही तर माझी मी चालले. हा
अरे तू बायको ते भाषे कसं काय तुला ते?
ते लोकांचं लेकरू आहे हो, काय करता काय झालं तर गावामध्ये बदनामी होईल.
हा सोड तिला, सोड. चल बाई काय तिला काय करू गड्या?
सोडू का सोड नाही. चला सरका हो तिकडे. चला चल पुढे चल.
अहो मामी
आता ऐकत हाय तुला तुला काय हा
नाही ऐकायचं सोडा. तुम्हाला सांगितलेलं कळतं का? तिला तरी ठेवा नाही तर मला तरी ठेवा. हा काय नाही ऐकायचं.
अरे मी काय म्हणतो तू आधी भाषा. हा
अहो मामी ऐकून तर घ्या ना तुम्ही माझं.
बरं हा चल. हा ऐकून घेते. सांग ऐक ना, ही जा ही दलिंद्री
अहो बसू नका.
अरे गप्प ना तू, ऐक ना.
बसू बी देत नाही ना ऐकू बी देत नाही, सांगायला बी नाही.
तिथं ऐक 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 ना, काय म्हणते ऐक ना, ऐक ना.
काय ऐकायचंय काय नाही ऐकायचं. चल तू तो घोडा पळवायला लागली.
तू तू आज थोडं पळवा लागलीस तू. ऐक रे बाई, आता काय बाई?
मामा ते पोर पोरग
हा बघ ते पोरगा मग.
त्या पोरगाच्या पोराचाच प्रॉब्लेम आहे.
अरे मग
त्या पोरगाचं आहे पोराचं काय माहित नाही ते सांग.
ते पोरग बेहोश होऊन पडलाय ते.
ऐक
कामच पडलाय ते बेशोन तुझ्या हिच्या प्रेमात पडलाय. हाय का माहिती?
काय ठोका ते.
मामा तुम्ही चला
अरे काय चल चल बघ बघ
धोका देईन नाही.
चला तुम्ही चला आधी बघू.
तुला काय ती.
मला ह्या भारतीने बी गेम फिरवते काय नो. तिच्या लेखत मी नाटक केलं पण तिथं मला सोडून पळून गेली. आता काय करायचं?